शांते, अ शांते.
चालले काय हो वावरात?
हो, जातो ना वावरात. 8 वाजता लाईन येते तर लवकर चालला जातो. लाईन आल्याबरोबर मोटार लावा लागन ना, तर येजो मग डब्बा घेऊन 11 वाजता.
बरं, ठीक आहे ना. अन एक काम करता काय तुम्ही? आता तिकडे जाऊनच राहिले वावरात, तर जाता जाता जाण काय चंद्रकलाच्या घरी?
<laughs> अरे वा, काहून नाही शांते, मी तर पहिले जाईन. हा, मी तर चान्सच पाहतो, कधी मले चंद्रकलाच्या घरी जावाले भेटन अन कधी तिच्यावर लाईन मारायला भेटन. हा, मी तर वाटच पाहतो. बरं ठीक आहे ना, चाललो जाईन. कोणतं काम होतं चंद्रकला संग?
<laughs> काय हो तुम्ही बी, तिचं नाव काढलं म्हणजे तुम्हाला मजाकच सुचते नाही? बरी आहे बिचारी माई बहीण. हा, काही बोला काही म्हणा, पण तिले काही वाईट नाही वाटत, म्हणजे मनावर नाही घेत ते, करते बा मजाक म्हणते भाऊजी. तर जा मग पटकन चालले जा आणि देऊन द्या. मनाचं गिनाचं काही नाही आहे तिले, फक्त जा तुम्ही आणि देऊन दे जा तिले संत्र. आता चालले असतं, माझ्याजवळ टाइम नाही आहे, नाही तर मीच गेली असती. याले म्हणून राहिली मी, नेऊन दे रे आजीच्या घरी संत्र, नेऊन दे रे आजीच्या घरी संत्र, तर ऐकत नाही पोट्ट. हा, अन नाही तेव्हा मार गावात घुमते. आता त्याला थंडी लागून राहिली, थंडी लागते आजी न थंडी लागते आजी. आणि गावात खेळते तेव्हा तेव्हा त्याला थंडी नाही लागत. हा, आता येऊ दे ना पोट्टेले. हा, चाल रे गण्या म्हणून तर आता उठून पाहिजे खेळाले. आणि घरचे कामं सांगितले म्हणजे जीवावर येते.
आजी, थंडी लागते ना, मी नाही जात.
बरं ठीक आहे ना, बसून राहतो, फक्त बाहेर जाताना दिसजो मले. हा, नाही तुझ्या पायावर दिन तर मले म्हणजो मग.
बरं जाऊ दे, वेळ होऊन राहिला मले. आण मग संत्र, नेऊन देतो पटकन.
थांबा, 2 मिनिट थांबा, पटकन आणून देतो. घ्या मग, जाता जाता देऊन दे जा.
हो हो. चंद्रकला, चंद्रकला, दिवाकर.
<laughs> भाऊजी, गुड मॉर्निंग. लय दिवसाबाद आले तुम्ही तर सकाळी सकाळी, कसं काय येणं झालं?
<laughs> अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. या म्हटलं तुया भेटीले, लय दिवस झाली आपली काही भेट नाही झाली, त्याच्यानं आलो मी.
हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. बोला ना, काय म्हणता?
काही नाही बा, काय म्हणायचं आहे, आता काही म्हणत नाही. तुझी आठवण आली तर चला म्हटलं, आता वावरात जाता जाता पाहून घ्या म्हटलं तुले, अन चाललं जाव. हा, लय दिवस झाले दिसली नाही तू, तर माया काही बरोबर मन नाही लागत मग वावरात कामाधंद्यात, त्याच्यानं आलो मग इकडे तुया भेटीले.
<laughs> काय भाऊजी, काय बोलता तुम्ही? सांगा ना, काय म्हणत होते, कोणतं काम आहे? हा, सांगा ना, कुठचा होका गिका आला काय? हा, सांगा ना तशी, मग मी लवकर लवकर कामं करतो. तयारी नाही करा लागणार काय मले? एक तर माझे कामच व्हायचे आहे.
कामच व्हायचं, लवकर उठत जा ना मग. हा, 8-8 वाजेपर्यंत झोपून राहतं, लवकर उठत जाय. बरं आहे दिवाकर काही बोलत नाही. हा, माझ्या भावाचा फायदा उचलता काय तू? बोलत नाही तर लवकर उठत जाय सकाळी 4 वाजता.
<laughs> 4 वाजता? तुम्ही किती वाजता उठता भाऊजी? हा, तुम्ही सांगा ना, मले 4 वाजता उठायला लावता, एवढ्या थंडीत काय मराच आहे काय बापा मले?
<laughs> काय चंद्रकला, काहीतरी बोलतं. हा, सकाळी 4 वाजता उठून कोण मरते? हा, कोंबड्या तर म्हटलं 4 वाजता सुटते, मग कोंबड्या काय मरून राहिल्या काय रोजच्या? हा, काहीतरी बोलतं.
<laughs> भाऊजी, कोंबड्या होय त्या? कोंबड्याचं कायले सांगता तुम्ही? तुमचं सांगा ना, तुमचं विचारून राहिली मी. हा, तुम्ही तर 10-10 वाजेपर्यंत झोपूनच राहता म्हणते, मले बाई सांगत होती. हा, आणि मले म्हणता 4 वाजता उठत जा.
तूही बाई काय काही सांगते ते तर. आ, खरं खरं सांगते काय ते? काही सांगते. मी तर 3 वाजता उठतो.
<laughs> राहू द्या ना, राहू द्या. बसा ना भाऊजी, आले तर बसा ना. बसा ना भाऊजी, आले तर बसा. चहा बनवतो मी तुमच्यासाठी. हा, मस्त कडक चहा मीठ टाकून. हा, आवडते ना तुम्हाला मिठाचा चहा?
नाही नाही चंद्रकला, एवढा कडक चहा आ मले नाही पाहिजे बा. दिवाकर आहे ना, दिवाकरले पाजत जाय.
<laughs> त्याले तर पाजतोच मी, पण आज आता तुम्ही आले तर तुम्हालाही पाजतो. हा, बसा ना तुम्ही, आत्ता आणतो मी, 2 मिनिटात आणतो बनवून. बसा, मस्त मीठ, अद्रक, हा लसूण, जिरं सगळंच टाकतो ना.
<laughs> कोणता चहा होय हा? स्पेशल चहा होय काय?
हो ना, स्पेशल चहा तुमच्यासाठी. हा, भाऊजीसाठी स्पेशल चहा भेटत नाही बरं भाऊजी, कुठेही जा असा चहा भेटणार नाही. म्हणूनच म्हणून राहिली, बसा तुम्ही 2 मिनिट बसा, मस्त स्पेशल चहा बनवून आणतो.
<laughs> नाही नाही, राहू दे. तुझी बहिणीन कनी त्या बनवतो तिच्यासाठी स्पेशल चहा.
माया बाईला आवडत नाही ना, म्हणूनच तर होय. फक्त तुम्हाला आवडते, फक्त तुमच्यासाठी आहे.
हा काय, बरं जाऊ दे. हे घे ना संत्र, तुझ्या बहिणीनं पाठवले. जाता जाता देऊन दे जा म्हणे चंद्रकलाच्या घरी. तर घे म्हटलं, आता मला वावरात जावायचं आहे, टाईम होऊन राहिला.
बसा ना भाऊजी, आता 5 मिनिट नाही आहे काय तुमच्याजवळ? तसे तर येत नाही तुम्ही, लई दिवसाबाद आले तर बसा, चहा बनवतो ना मी. अन हे आत्ताच गेले बाहेर दूध आणाले. तोपर्यंत बसा ना तुम्ही, चहा मांडतो मी.
बसलो असतो चंद्रकला, आपण वावरात जायचं आहे मले. 8 वाजता लाईन येते, पहिलेच लई उशीर झाला, त्याच्यानं थांबत नाही. येईन ना मी एखाद्या वेळेस येईन मग आरामात.
बरं ठीक आहे ना भाऊजी, ये जा मग, नाही तर मग म्हणजा चंद्रकलानं विचारलंच नाही चहासाठी.
नाही नाही, तसा किसा नाही म्हणत मी. येईन ना, येईन एखाद्या वेळेस. सांगजो मग दिवाकरले भाऊजी आले होते म्हणा.
हो सांगतो ना, तुम्हाला तर म्हटलं 5 मिनिट बसा, तुम्ही नाही ऐकत.
चल मग येतो.
<laughs> गेले भाऊजी, अजून थांबले असते तर मजाकच करत राहते. आले आले लागले मजाक करायले. चाल गड्या, मी आता लवकर लवकर कामं करतो.
रेखा, चालले ना सामान सुमान घेवाले? किती वाजता जाऊन राहिले?
आम्ही काय जाईन ना आता, धारा तयारी करून राहिली, तिची तयारी झाली म्हणजे निघतोच आम्ही.
असं असं, चालले जा ना मग लवकर. हा, आता 11 वाजून राहिले, लवकर चालले जा. काय काय घेवायचं आहे तुम्हाला घेऊन येऊन जा पटकन.
हो हो, लवकर नाही तर काय मग, लवकर जा नाही आणि लवकर ये नाही. सामान सुमान घेईन आणि कपडे घेऊन घेईन म्हटलं लेकरायसाठी, दुसरं काय घेवायचं आहे.
हो, अन पैसे दिले काय बबन का देवाचे?
नाही, अजून दिले तर नाही त्यानं, देईन म्हणे आई जावाच्या वेळेस घेऊन घेजो म्हणे मायाजवळून.
हा काय, तर मी काय म्हणतो, राहू दे, त्याच्याजवळचे काही पैसे नको घेऊ, माझ्याजवळचे आहे तर घेऊन जाजो. हा, 5-1 हजार. अन काय कपडे लत्ते घेवायचे आहे तर दोघा जणांसाठी आता कपडे घेशील तर ते कितीचे होते काय नाही. हा, आता कपडे चांगलेच घ्यावं लागेल ना वाढदिवसासाठी. 1000-1200चा ड्रेस, हा दोघा जणांचे कपडे म्हटले तर 1200-1200चे जरी घेतले तर तेच 2,500चे होऊन जाते. हा ना, बाकी अजून बड्डेचं सामान आहे.
केक आहे, चॉकलेट आहे, डेकोरेशनचं सामान आहे. हा तेच तर कितीचं होते ना काय नाही. आणि आता घरच्या घरी केक आणतो म्हटलं तर थोडंसं मोठंच आणा लागन ना. आणि गावातले लेकरं पाकरं आहे, हा त्याला सांगा लागन.
हो, आता लेकरं काय, लेकरायले तर सांगाच लागते. हा नाही मोठ्या माणसाले सांगितलं तर चालते, पण लेकरायले पहिले सांगा लागते. सांगन ना गावात.
हो, तर त्या हिशोबानं म्हटलं 5,000 देतो मी, होईल ना 5,000त कमी पडेल.
होते होते, घ्याचंच काय आहे. हा केक आहे, डेकोरेशनचं सामान आहे, कपडे आहे आणि चॉकलेटचं पॅकेट घ्या लागन आणि चिवडा गिवडा, केक.
बरं ठीक आहे, घेऊन घेतो मग माझ्याजवळचे पैसे. कपाटातच ठेवले आहे, तुला तर माहीतच आहे पैसे कुठं राहते तर घेऊन घे त्याच्यातले पैसे. हा बबन जवळून काही घेऊ नको.
बरं ठीक आहे ना.
आई जात नाही काय?
जातो ना रे, जाईन ना आता. धारा तयारी करून राहिली, तिची तयारी झाली म्हणजे निघतो आम्ही.
मी काय म्हणतो आई, धाराले नेल्यापेक्षा बाबाले घेऊन जाणं. हा तुम्ही दोघं जण चालले जा, धाराले राहू दे. हा राहते ते घरी, लेकरही पाहीन. आता तुम्ही दोघी जणी जान तर लेकरं पाहान का सामान पाहान? हा सामान घ्यान.
जाऊ दे ना सोनबाईले. हा जातो म्हणते तर जाऊ काऊन नाही देत? हा तशी तर मग ते जात नाही अन तिले जाले नाही भेटत. जाऊ दे, जाते तर.
बाबा पण हे दोघं दोघं जण आहे. हा यायले पाहीन का सामान पकडन का सामान घेईन, त्याच्यानं म्हटलं राहू दे धाराले. हा तुम्ही दोघं जण चालले जा आणि घेऊन या सामान सुमान. हा देतो ना मी पैसे.
नाही रे, पैसे गिसे नाही पाहिजे. हा आता तुये लेकरं होय म्हणून काय आमचे नातू नाही होय काय? हा आमचा नातवायचा वाढदिवस आम्ही साजरा करतो.
राहू दे बबन, पैसे गिसे नको देऊ.
बाबा जा ना मग तुम्ही आईले घेऊन चालले जा.
अरे तुया बाबालेच घेऊन गेले असते मी, पण धाराले पार्लरमध्ये जावाचं आहे त्याच्यानं होय. हा आता संग मंग जाईन तर पार्लरचंही काम होते आणि इकडचंही सामान सुमान घेणं होते, म्हणजे एकानं दोन्ही कामं होऊन जाते, त्याच्यानं होय. राहू दे ना.
असं पार्लरमध्ये जावाचं आहे काय?
हो, धाराले पार्लरमध्ये जावाचं आहे त्याच्यानं होय, तिलेच नेतो ना.
बर जा मग, पण पाय जा लेकरायले बरोबर.
हं, काय पाहा लागते, एकाले ते पकडन, एकाले मी पकडन. हा दोघा जणाले आणि सामान सुमान घेईन, पाहतो आम्ही बरोबर पाहतो. आता बाकी वेळेत जातो आम्ही तर बरोबर पाहत नाही का? बरोबर नेतो येईन, बरोबर आणतोय त्याले. तू टेन्शन नको घेऊ.
बर.
बाई धारा, झाली काय तयारी? हा या लेकराची तयारी झाली असन तर चाल पटकन चाललो जाऊन पटकन येऊ. गाड्या घोड्याही भेटल्या पाहिजे आपल्याला, नाही तर मग इथंच आपल्याला 12 वाजन. चाल लवकर. झाली नाही तयारी? चला ना मग चाललो जाऊ. बरं चाल ना, मी तर वाटच पाहून राहिली कधी तयारी होते कधी तयारी होते. चाल मग चाललो जाऊ पटकन.
घेऊन घे ना रेखा, घेऊन घे ना कपाटातले पैसे.
अमाय हो हो, भुलली होती आता मी पैसे. बरं धारा, 2 मिनिट थांब तू बाहेर, येतो मी पटकन पैसे घेऊन. चाल तू ह्या लेकराले घेऊन धीरे धीरे येतोच मी. बरं ठीक आहे. नाही.
बाई धारा, पहिले कुठं चालता? हा, बड्डेचं सामान घेतं का पार्लरमध्ये चालतं का कपडे घेतं म्हटलं पहिले?
आई, माया हिशोबानं तर बड्डेचं सामान आखरीत घेऊ, कारण की पहिले घेऊन घेऊ तर संग संग वागवा लागन अन लेकरं आहे बदमाश. हा, अन बड्डेचं सामान मध्ये तोडताड केलं त्यानं तर सांगता नाही येत ना. तर बड्डेचं सामान आपण आखरीत घेऊ जाता जाता.
अमाय हो गड्या, टोप्या गिप्या राहते, मोडतोड करून ठेवून देईन नाही तर.
हो नाही, यायले काही समजत नाही. तर पहिले आपण कपडे घ्यायला जाऊ, कपडे घेऊन घेऊ. कपडे घ्यायला टाईम लागते, हे पा ते पा. तर पहिले कपडे घेऊ, मग जाऊ पार्लरमध्ये. हा, पार्लरचंही काम होऊन जाते. दोन कामं निपटले म्हणजे मग काय, बड्डेचं सामान घेणं आणि डायरेक्ट घरी जाणं आहे.
अमाय हो धारा, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. हा, कपडे घेतल्यावर राहतेस काय, फक्त तुझ्या पार्लरचं राहीन. पार्लरमध्ये जो वेळ लागन तो 10-15 मिनिट आणि मग मेकअपचं सामान, मेकअपचं म्हणतो बड्डेचं सामान. बरं चाल ना, चाल मग कपडेच्या दुकानात.
चला नाही, आता तुम्हाला माहीत आहे कुठून घेता काय घेता. मी काही येत नाही तर मला काही तेवढं माहीत नाही मार्केटमध्ये कोणत्या दुकानात चांगले कपडे भेटते आणि कोणत्या दुकानात नाही. चला ना तुम्ही, हा, जिथून कपडे घेता तिथंच चला ना, तिथंच जाऊ.
बरं चाल मग, नेहमी ज्या दुकानातून घेतो त्याच दुकानात नेतो तुले. चाल ना मग, तिकडेच आहे ना दुकान.
बरं ठीक आहे ना, फक्त सांग जा मध्ये इकडे चाल तिकडे चाल.
हो हो, दाखवतो ना मी, बरोबर रस्ता दाखवतो, चाल. पकड याचा हात रोहनचा.
हो आई.